नमस्कार, मी amey wagh. झी युवाबरोबर माझा फार जुनं नातं आहे. युवोत्सव जो झी युवाचा खूप मोठा इव्हेंट होता, त्याचा अँकरिंग करायची मला संधी मिळाली होती स्पृहाबरोबर आणि अर्थातच तो इव्हेंट खूप मोठ्या प्रमाणात बघितला गेला. खूप मजा आली तो इव्हेंट करायला आणि लोकांनासुद्धा खूप मजा आली तो बघायला. आणि आज हे माझं झी युवाबरोबरचा हा दुसरा इव्हेंट आहे. खरं तर हा जो शो आहे sangeet samrat, याचा मी स्वतः खूप मोठा फॅन आहे. मी याचे अनेक एपिसोड्स झी युवावर बघितलेले आहेत रात्री 9 वाजता. एवढंच नाही तर नंतर मी इंटरनेटवर जाऊन याचे रिपीट टेलिकास्टसुद्धा बघितलेले आहेत. माझे असे काही निवडक स्पर्धक आहेत जे माझे फेवरेट आहेत. सो जेव्हा मला फोन आला की संगीत सम्राटच्या महाअंतिम सोहळ्याचं अँकरिंग करायचं आहे, तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला. कारण की मला असं वाटतं की एवढं उत्तम आपण असं म्हणूया की गाणं, संगीत आणि एवढं चांगलं टॅलेंट असलेलं, एवढी भरभरून क्रिएटिव्ह लोकं ज्या शोबरोबर असोसिएटेड आहेत, त्या सगळ्या लोकांबरोबर मला स्टेजवर उभं राहायची एक संधी मिळणार आहे. या एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा एक भाग व्हायची संधी मिळणार आहे, तर मी ती सोडणार नाही आहे. आणि बघायला विसरू नका झी युवावर संगीत सम्राटचा महाअंतिम सोहळा, मी अँकर म्हणून तुमच्या भेटीला येणार आहे.
नमस्कार, मी उर्मिला निंबाळकर आणि तुम्ही पाहताय sangeet samrat. तुम्हाला कळतं ना, महाअंतिम सोहळा आहे. मी प्रचंड एक्सायटेड आहे. मला माहीत नाही कोण जिंकणार आहे, पण माझ्या मनातल्या मनात नावं सुरू आहेत. कोण होणार आहे विजेता किंवा विजेती किंवा विजेत्या, I don't know. I am excited to watch. बघूयात, मी खूप उत्सुक आहे. आपण लवकरच महाअंतिम सोहळा बघणार आहोत. चला.
नमस्कार, मी abhijeet kosambi. आज 6 ऑगस्ट आणि खूप म्हणजे मी खूप नॉस्टॅल्जिक झालो ॲक्च्युली. खूप बरंच काही बोलायचं आहे, सांगायचं आहे, कारण 10 वर्षांपूर्वी मी अशाच एका प्लॅटफॉर्मवरती झीच्याच सारेगमला मी होतो आणि आज झी युवावरच्या संगीत सम्राटची आज ग्रँड फिनाले आहे. वाशीमध्ये विष्णुदास भावे या नाट्यगृहामध्ये हा सगळा सोहळा आज संपन्न होतोय. जवळजवळ काहीतरी 7 ते 8 एंट्रीज आहेत आणि त्यावेळी मी जे काही फील करत होतो म्हणजे मेगा फायनलला गाताना, तेच आज सगळे माझे सगळे मित्र जे कोणी आता आज परफॉर्म करणार ते सगळे फील करत असेल असं मला वाटतंय. पण त्यांना एक मित्र म्हणून माझं नक्कीच सांगणं आहे की खूप जबरदस्त गा, सगळं जीव ओतून गा आणि जितकं तुम्हाला आतून परफॉर्मन्स करता येईल, म्हणजे सगळं काही हातचं काही राखून गाऊ नका, मस्त परफॉर्मन्स करा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज इथे आलो आहे आणि पुन्हा त्या सगळ्या जुन्या आठवणी, आमच्या सगळ्या सारेगमच्या परिवाराच्या सगळ्या आठवणी मला आज पुन्हा जाग्या झाल्या आणि आज मी खूप धमाल करणार आहे ऑडियन्समध्ये बसून, फक्त तुमची गाणी ऐकणार आणि मजा करायची आहे. सगळ्या प्रेक्षकांना, रसिकांना माझं सांगणं की हा कार्यक्रम नक्की बघा आणि एन्जॉय करा.
हाय, मी समीर खांडेकर, तुमच्या love gagna lochaमधला आवडता विलन श्रीकांत. <laughs> आणि इथे मी समीर म्हणून आलोय. खरं तर तुम्ही बघताय की इथे संगीत सम्राटची फायनल आहे आणि आम्ही भयंकर एन्जॉय करत आहोत. आणि इकडे खरं तर माझी वेगळी भूमिका आहे. मी इथे म्हणजे झी युवाचा कुटुंबाचा भाग मी आहेच, पण इथे माझे काही मित्र परफॉर्म करत आहेत. म्हणजे माझा एक वर्गमित्र, तो आणि मी एकत्र कॉलेजमध्ये होतो, असा माझा वर्गमित्र निखिल राणे इथे परफॉर्म करतोय. दंगल गर्ल्सचे जे सगळी टीम आहे, म्हणजे रविराज, रविदादा वगैरे हे सगळे माझे मित्र आहेत. इवन संदेश कदम म्हणून जो आहे आता पुढचा बँड परफॉर्म होतो, हे सगळे माझे मित्र आहेत. आम्ही बाहेर एकत्र वेगवेगळे परफॉर्मन्स केलेले आहेत आणि आज त्यांना मला असं लाईव्ह बघायला मिळतंय, सो त्यांच्याकरता मी आलेलो आहे आणि त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि दुसरं एक मला सांगायला आवडेल की हा जो झी युवाचा sangeet samrat यामार्फत जो काय नवा उपक्रम त्यांनी राबवला आहे, खरं तर खूपच स्तुत्य असा हा उपक्रम आहे. कारण गाण्यांच्याच कॉम्पिटिशन खूप होत असतात, पण विशेषतः याच्यामुळे विविध प्रकारचे वादक आपल्याला बघायला मिळाले. आणि मला सांगायला आवडेल की मी स्वतः ट्रम्पेटर आहे, मी ट्रम्पेट वाजवायचो ब्रास बँडमध्ये, त्यामुळे मला विशेष आवड आहे ब्रास सेक्शनची. आणि मला लाईव्ह आपला जेजुरीचा कोण मोरे, त्या मोरेला बघता आलं, प्रथमेश मोरेला मला बघता आलं, त्याचं गाणं ऐकता आलं, त्याचं सॅक्सोफोन टेनर सगळं ऐकता आलं. सो खरंच हा ग्रेट उपक्रम आहे आणि उत्तरोत्तर या उपक्रमाला, या शोला याचे वेगवेगळे व्हर्जन्स, वेगवेगळे भाग येत राहोत आणि आपल्या महाराष्ट्राला असं नवनवे वादक, नवनवीन कलाकार, सिंगर्स मिळत राहोत. So thank you so much Zee Yuva. आणि मीही मजा करतो, तुम्ही पण आनंद घ्या आपला हा आवडता कार्यक्रम sangeet samrat याचा.
नमस्कार, मी सिद्धी कारखानीस.
नमस्कार, मी श्रीकर पित्रे.
आम्ही आज आलो आहोत संगीत सम्राटच्या ग्रँड फिनालेला. मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की मी पहिल्यांदा असं कुठल्या तरी म्युझिकल शोचा ग्रँड फिनाले पाहणार आहे. सो मी खूपच जास्त एक्सायटेड आहे आणि या ॲज युजल <laughs> नेहमीच असते मी, आजही आहे.
ॲज युजल.
तर आज जास्तच आहे कारण मी पहिल्यांदा पाहणार आहे. आणि 8 स्पर्धक इथे फायनल राऊंडमध्ये आहेत, जे आपापल्या क्षेत्रात किंवा ते जे ते करतायत त्याच्यात ते निपुण आहेत किंवा ऑब्व्हियसली ते आता फायनलमध्ये आहेत म्हणजे ते बेस्टच करतायत. सो त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 खूपच जास्त शुभेच्छा. आणि विनर कोणीही असो, पण ते फायनलमध्ये आहेत, सो ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा.
आज संगीत सम्राटचा फिनाले आहे आणि आम्हाला खूप भारी वाटते की आम्हाला सगळ्या टीमला आज इन्व्हाइट केलं आहे.
हां.
बेसिकली आमची खूप इच्छा होती सगळ्यांची की आम्हाला इथे यायचं आहे आणि हे जे सगळे स्पर्धक आहेत ते इतके कॉम्पिटेटिव्ह आहेत, कारण सगळेच स्पर्धक इतके भारी होते की त्यातनं टॉप 8 येणं ही एक स्वतःची एक अचिव्हमेंट आहे आणि त्यांनी ती गाठलेली आहे. So it is very exciting to watch these 8 people perform and compete each other. So खूप भारी आहे. त्यातली स्पेशल माझी पर्सनल फेवरेट आहे तो बँड म्हणजे दंगल गर्ल्सचा.
हो या, या, व्हेरी ऑसम, ऑसम.
दंगल गर्ल्स ऑसम आहे आणि I wish them very very best.
May the good performer win, पण मला खूप आवडेल जर दंगल गर्ल्स sangeet samrat झालं तर. So Dangal girls, best of luck from my side आणि thank you for calling us.
All the best सगळ्यांना आणि खूप मस्त परफॉर्म करा.
All the best.
बाय.
नमस्कार, मी स्नेहा रायकर. झी युवाच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप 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 शुभेच्छा. आज आम्ही इथे आलो आहोत झी युवाच्या sangeet सम्राट ह्या कार्यक्रमाच्या फिनालेसाठी. कसं असतं ना, गाण्याच्या स्पर्धा खूप होतात, पण प्रत्येकजण ना वेगवेगळ्या पद्धतीने संगीत जोपासत असतं आणि ते वेगवेगळे प्रकार इथे बघायला मिळणार आहेत, म्हणजे मिळालेत. तुम्ही 2 महिने सतत ते बघताय आणि आम्ही सुद्धा बघतो, खूप मजा येते बघायला. मी ह्यात सपोर्ट करते ते संगीत फॅक्टरीला, कारण ते जे डबे आणि अशा किचनमधल्या सगळ्या वस्तू असं सगळं घेऊन जे वेगवेगळे त्यातनं आवाज काढतात आणि जे संगीत ते क्रिएट करतात त्यांच्या फॅक्टरीमध्ये, ते खूप अमेझिंग आहे. म्हणजे सगळेच पार्टिसिपंट छान आहेत, पण मी सपोर्ट करते संगीत फॅक्टरीला. त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सक्षम कुलकर्णी.
आणि मी समीहा सुळे.
आज एक खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा दिवस आहे. sangeet सम्राट या कार्यक्रमाचा आज अंतिम सोहळा आहे. काय वाटतं तुला?
मी खूप एक्सायटेड आहे, कारण का ऑनेस्टली मी हा कार्यक्रम घरी गेल्यानंतर रोज बघायचे. So me and my mother are extremely excited. माझी फेवरेट कंटेस्टंट इशिता आहे.
माझे संगीत फॅक्टरी फेवरेट आहेत.
ए, मला पण ते आवडतात. ॲक्च्युली मला सगळेच आवडतात. सो it's pretty exciting आणि मला ॲक्च्युली खूप मजा येणार आहे.
मला पण खूप खूप जास्त एक्साइटमेंट आहे, कारण आम्ही सगळे त्यांना एनकरेज करायला महाअंतिम सोहळ्यात आलेलो आहोत, सगळे जमलेलो आहोत. झी युवावरच्या सगळ्या मालिकांचे सगळे कलाकार आज सगळ्या स्पर्धकांना एनकरेज करण्यासाठी जमलेले आहेत. आणि मला असं वाटतं की झी युवानी हा खूप चांगला प्लॅटफॉर्म, एक खूप चांगला मंच महाराष्ट्राला दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं खूप टॅलेंट संगीत सम्राटच्या मंचावरती आलेलं आहे. त्यामुळे मला अभिमान वाटतो की zee yuva सारख्या चॅनलनी हे महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि स्वतःला लकी समजतो की मी ह्या झी युवाच्या टीमचा एक सदस्य आहे.
येस, जसं सक्षम म्हणाला की आम्ही सगळेच इकडे त्यांना एनकरेज करायला आलो, पण एनकरेजमेंटपेक्षा माझी पर्सनल एक्साइटमेंट आत्ता इतकी जास्त आहे कार्यक्रम बघण्याची आणि त्यांचे परफॉर्मन्सेस लाईव्ह बघण्याची की I am just speechless right now. So yes, and मी फक्त एवढंच सांगते की all the best to all the contestants आणि I am sure की तुम्हाला पण कार्यक्रम डेफिनेटली आवडला आहे आणि असंच पाहत राहा zee yuva, पाहत राहा Sangeet Samrat and of course Love Lagna Locha also.
तिला इशिता जिंकायला हवे basically. Yes.
हाय, नमस्कार, मी आहे रुचिता जाधव आणि आम्ही आलो आहोत इथे संगीत सम्राटच्या ग्रँड फिनालेमध्ये.
मी विवेक सांगळे. येस, आणि इथे आल्यानंतर आम्ही खूप असं आधी एक्साइटमेंट होती. शूट नंतर आम्ही धावत पळतपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता जे फायनलिस्ट आहेत या शोचे, सो आम्ही त्यांना बघणार आहोत परफॉर्म करताना लाईव्ह आणि ते सुद्धा. सो ही ट्रीट असणार आहे आम्हा सगळ्यांसाठी. सो खूप आम्ही धमाल करणार आहोत आज जाऊन. कसं परफॉर्म करतायत, कसं मजा करतायत, ही सगळी मजा आम्ही घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा दिसेलच, पण त्याआधी रुचिताला पण काहीतरी बोलायचं.
मी इथे ग्रँड फिनालेला यायच्या आधी पॅकअप नंतर किंवा जेव्हा जेव्हा मला चान्स मिळेल मी रिपीट टेलिकास्ट बघायचे संगीत सम्राटचा.
हम्म. हम्म, हम्म,
आणि असे काही कंटेस्टंट्स आहेत जे मला आवडतात, but may the best one win, no doubt.
हम्म.
तर मला दंगल गर्ल्स आवडतात. आय थिंक तू मला सकाळी म्हणाला होतास की तुला म्युझिक फॅक्टरी, तर ते तुला आवडतं.
हम्म. राईट. राईट.
तर let's see आज कोण जिंकणार आहे.
राईट. आणि ह्या सगळ्या शोला क्रांती रेडकर असेल किंवा आदर्श शिंदे सर असतील, हे सगळे परीक्षक इथे लाभलेले आहेत. सो त्यांनी जो मागचे 2 महिने शो ज्या प्रकारे इथपर्यंत आणला आहे, ज्या प्रकारे त्यांनी सगळ्या कंटेस्टंट्सला हे केलं, गाईड केलं आहे, सो ते एकदम सुपर्ब होतं. कारण आम्ही एकही एपिसोड मिस करत नव्हतो. कुठे काही मिस झाला तर ओझीवर आम्ही बघायचो.
आणि नाहीतर सेटवर गॉसिप करायचो.
<laughs> येस, तर या सगळ्या गोष्टी होतच होत्या आणि आता इथे लाईव्ह आम्ही हे सगळं बघणार आहोत. सो खूप धमाल येणार आहे, तुम्हाला सुद्धा येईल जसं मी मगाशी म्हणालो. सो आम्ही आता आज जातो आहे, तुम्ही सुद्धा आम्हाला नंतर बघालच.
नमस्कार, मी ओंकार गोवर्धन. मी आणि love gagna lochaची आमची सगळी टीम, आम्ही आत्ता संगीत सम्राटच्या ग्रँड फिनालेला, महाअंतिम सोहळ्याला आत्ता आम्ही इथे आलेलो आहोत वाशीला. आम्ही फार एक्सायटेड आहोत या सोहळ्याकरता, कारण का इकडे खूप चांगले चांगले परफॉर्मन्सेस आम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि गेले 1.5 ते 2 महिने, गेल्या अनेक दिवस हा कार्यक्रम चालू होता झी युवावर. अत्यंत वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे आणि वेगवेगळं टॅलेंट लोकांमध्ये जे आहे, जी प्रतिभा आहे ती आपल्याला बघायला मिळालेली आहे सगळ्यांना. आणि आज जे महाअंतिम फेरीतले 8 जण आहेत ते सगळेच जण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात अत्यंत प्रतिभावान लोक आहेत. तर त्यांच्यापैकी कोण जिंकेल माहिती नाही, परंतु एक गोष्ट नक्की की या सगळ्यांना आमच्या सगळ्यांकडनं शुभेच्छा आहेत, कारण का सगळेजण अतिशय चांगलं, अतिशय मेहनतीने आणि अतिशय सच्चाईने काम करतायत आणि त्यांची ही सच्चाई कायम राहो आणि माझा त्यांना सलाम.
हॅलो, नमस्कार. मी यशोमान आपटे म्हणजेच मानस. आज आम्ही आलो आहे संगीत सम्राटच्या फायनलला. sangeet samrat हा कार्यक्रम झी युवावर खूप गाजतोय. त्यांचे सगळे कंटेस्टंट्स खूप खूप सॉलिड आहेत, आम्ही बघतो अधूनमधून. तर त्यांचे परफॉर्मन्स आज बघायला आम्ही आलो आहे. खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
And actually we are excited to know की sangeet samrat कोण जिंकणार आहे आणि महाराष्ट्राचा पहिला sangeet samrat कोण होणार आहे. सो आत्ता आम्ही खूप आतुर झालो आहोत की कधी जाऊन आतमध्ये जाऊन परफॉर्मन्स बघतोय. सो let's see, बघूयात. आणि आम्ही सुद्धा काही एपिसोड्स फॉलो केले आहेत, त्यामुळे आमचाही असा काही एक फेवरेट कंटेस्टंट मे बी प्रत्येकाचा असणारच आहे.
संगीत सम्राटमध्ये जो ग्रुप आहे, म्हणजे कंटेस्टंट आहे, त्यांचं नाव आहे दंगल गर्ल्स. सो त्या ग्रुपमधल्या काही कंटेस्टंटना मी ओळखतो. सो आम्ही दोघं त्यांना सपोर्ट करणार आहोत आज.
Yes,
आणि त्यांचे काय परफॉर्मन्स आहेत आणि इन जनरल बाकी सगळ्यांचे परफॉर्मन्स काय आहेत ते आम्ही बघायला खूप आतुर झालो आहे.
we are very much excited. तुम्ही नक्की बघा आणि हां, सगळ्या फिनालिस्टना आमच्या फुलपाखरू टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
All the best.
नमस्कार, मी सुरुची आडारकर.
नमस्कार, मी पियुष रानडे.
नमस्कार, मी अभिषेक गावकर.
आज sangeet samrat फिनाले आहेत आणि आम्ही तिघही खूप उत्सुक आहोत की आज संगीत सम्राटचा फायनलिस्ट फायनल विनर कोण होणार आहे.
येस,
So we are quite excited आणि आता बघूया. आमच्या तिघांच्या शुभेच्छा आहेत त्यांच्यासोबत.
येस.
सुरुची.
मी sangeet samrat बघत आले. सो खूप टॅलेंटेड आर्टिस्ट आहेत. म्हणजे मला माहिती नाही हे कसं कोण फायनलपर्यंत येईल आणि कोण पहिला sangeet samrat होणार आहे. खरं तर खूप आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे, थोडंसं टेन्शनसुद्धा आहे, पण तेच बघायला आम्ही सगळे आलो आहे. सो आमच्या पूर्ण anjali टीमतर्फे आम्ही पहिल्या संगीत सम्राटला ऑल the best देऊ इच्छितो.
All the best.
नमस्कार, मी वैष्णवी. मी girls hostel च्या टीमकडनं संगीत सम्राटच्या टीमसाठी खूप खूप शुभेच्छा सांगते आणि आम्ही सगळ्याजणी खूप उत्सुकतेने इथे आलो आहे, कारण आम्हाला खूप क्युरिओसिटी आहे की महाराष्ट्राचा पहिला sangeet samrat कोण असणार आहे. आणि खूप अमेझिंग कॉम्पिटिशन सुरू आहे आणि खूप टफ कॉम्पिटिशन आहे हे पण माहिती आहे आम्हाला सगळ्यांनाच. सो आम्ही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सांगतो अँड सगळ्या टीमकडनं परत एकदा
All the best.